नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित. तर आज आपण डेस्कटॉप कॉम्प्युटरवर आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. आज आज आपण बघणार आहोत की पाणी कुठे कुठे पडला भारतामध्ये. तर बघा, तर सुरुवात करूया. तर ह्या आपला नकाशा आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तुम्हाला दिसत असेल, बघा ह्या आपला भारताचा नकाशा आहे. आणि तापमान बघा, बत्तीस सेल्सिअस तापमान आहे आजचं तापमान. आणि पुन्हा बघा, ह्या आपला नकाशा इंडिया आहे आपला, दिसला. आणि आता पाणी बघूया कुठे कुठे पडत आहे. बघा, जिथे इंडिया आहे साईडला पाणी चालू आहे. हे बघा, जयपूरला पाणी चालू आहे, अहमदाबादला पाणी चालू आहे. हे बघा, जयपूर दिसत आहे, जयपूर आणि अहमदाबादला आणि कोलकाताला पाणी चालू आहे. हे बघा, कोलकाताला आणि सांगलीला पाणी चालू आहे. आणि इकडे खाली पण पाणी आहे. बघा, भारतामध्ये दोन तीन ठिकाणी पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो आज. बघा, कोचीला पाणी चालू आहे इकडे, इकडे मुंबईला ढगाळ वातावरण आहे. आणि आपल्या नागपूरमध्ये आणि अमरावतीमध्ये कुठेच पाणी नाही आहे, ऊन तपत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला साईडला दिसत असेल अमरावतीचं तापमान बत्तीस सेल्सिअस अंश आहे शेतकरी मित्रांनो. बघा, नागपूरला नाही आहे आणि अमरावतीला नाही आहे. तर उद्याही वातावरण असेच राहील असं या नकाशावरून दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण शेतकरी मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.